नाशिकची ओळख फॅशन नगरी म्हणून सर्व दूर पोचावी यासाठी गेल्या सहा दिवसांपासून शहराच्या विविध भागांसह इगतपुरी येथे झालेल्या पाकीच्या ग्लॅमरोमा नाशिक फॅशन वीकचा अंतिम दिमागदार सोळा रामलीला बँकेट हॉल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला या सोहळ्याचे प्रमुख अतिथी अनेक बॉलिवूड आणि अने हॉलिवूड चित्रपट जसे की दंगल सॅम बहादूर कार्तिक कॉलिंग कार्तिक इत्यादींचे कॉस्च्युम डिझायनर संदीप कुमार उपस्थित होते या फॅशनची संकल्पना पाकीच्या कोटपी सेंटरचे संचालक हुसेन चिक्का यांनी मांडली होती व या संकल्पनेतून फॅशन डिझायनर आणि फॅशन कोरिओग्राफर रुपाली पगारे व श्रीराज जाधव यांच्या आर एस वॉर्ड्रोप या फॅशन बुटीकमध्ये ड्रेसेसचे डिझाईन व निर्मिती करण्यात आली या सोहळ्याचे दिग्दर्शन श्रीराज जाधव यांनी केले तसेच डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी सोहळ्याचे डिझाईन्स व आयोजन केले या सोहळ्यासाठी आबीज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी अँड कॉस्मोटोलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाब हॉटेल स्वराजचे संचालक मंगेश जाधव इगतपूर येथील टर्चूड नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा व कपिल सुराणा तीनशे साठ ऑब्जेक्ट दी आर्ट गॅलरीचे धरम पटेल युनिकॉल आदिजीवचे गिरी चूक व हेमल चूक सलून अँड अकॅडमीच्या नेहा खरे शॉपर स्टॉपचे संस्थापक विशाल सर सोनी किपचे संचालक नितीन मुळानी यांचे मोलाचे सहकार्य लाभले तसेच ते सोहळ्यास अतिथी म्हणून उपस्थित होते नाशिक फॅशन वीकमध्ये सेवन कॉन्टिनेटचे सीईओ ओ आणि मेटॉर नंदकिशोर शेवाळे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन देखील लाभले भव्य फॅशन वीकसाठी नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून युवक युवती लहान चिमुकले मॉडेल्सने डिझाईन्स प्रदर्शित केले युवतींमध्ये दीपा जामखिंडेकर साजिया शेख मानसी सिंग पूजा विधाते मृदुला पाटील तेजल वडनेरे मृदुला भागवत राजक्ता देशपांडे अलका धोंगडे भागरवी भोवरे आर्या देशपांडे रसिका कुळवे प्रांजल भालेराव तसेच युवकांमध्ये सुरज तिवारी फैशेख करण केदार ओम वाघ प्रीतम रोकडे दिनेश पगारे शावेज खान अनिकेत देवरे ऋषिकेश कपिले फैजल काझी आदित्य हेरे दानिश खान आणि चिमुकल्यांमध्ये विभूती नेरकर सावनी पगारे शनया लोमटे अन्वी पिंगळे जिया पाटील नियती जोशी ओजस्वी पिंगळे मंत्रा केदार वेलागुंजार श्रेया घुलक विस्मया पाटील मोहम्मद साबिर विवान मोटलिंग व अबिर हिंगणे या मॉडेल्सने डिझाईनचे आकर्षक प्रदर्शन केले हे डिझायनर ड्रेसेस बनवण्यामध्ये आरस वॉर्ड्रॉप बाय रूपक फॅशन हाऊसचे मास्टर सलीम शेख तसेच फॅशन डिझायनिंगचे विद्यार्थी रुपाली केदार वैशाली वाघ साजिया शेख अनिता वर्मा उत्कर्ष भोसले प्रतीक्षा शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आणि बाकीचा नाशिक फॅशन वीक मोठ्या जोमात संपन्न झाला सीझन किंवा या फॅशन वीकचा नाशिक फॅशन वीकचा चा खूप खूप फायदा झालेला आहे आणि आम्ही पुढेही आहे सीझन्स वाढवणार आहोत तर याच्यासाठी नाशिक मधून मिळालेला सपोर्ट किंवा त्यांचे मिळालेले साथ की पुढे अशीच राहू राहू द्यावी आणि पुढे वारंवार आम्ही या अशा शोज मध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी नाशिककरांना आवाहन करू किंवा त्यांना आम्ही इन्क्लूड करू एवढंच मी धन्यवाद खूप मोठं स्वप्न होतं आमचं आम्ही खूप वर्षांपासून हा म्हणजे ही कॉन्सेप्ट नाशिककरांसमोर आणायचा हा आमचा खूप वर्षापासून स्वप्न चालू होतं आणि नववर्षाची सुरुवात अशी झाली आमची की आम्ही सगळ्यात पहिले आमचा जुनियर मिसंगिया झाला आणि त्या जुनियर वरून आल्यानंतर हुसेन सरांची आमची एक परत भेट चालू आणि त्यांचं ही चालू होतं खूप मोठ्या टायमापासून की आपल्याला नाशिक मध्ये असं फॅशन शो करायचा आहे ज्याने आपलं जे आहे जो आपली कल्चर आहे लोकांपर्यंत पोचला जाईल असं सो खूप फटाफट बट डिसिजन झाले आमचे आणि हा शोचा आयोजन झाला आमचा की हा ही फायनल डेट झाली आमची आणि आपण हा शो सादर करणार लोकांपर्यंत असं झाला आणि नाशिककरांसोबतही आम्हाला हे होतं की आतापर्यंत खूप शोज झाले पण आमची जी कन्सेप्ट हो ना आहे।, आहे ही आम्हाला नाशिककरांसमोर ठेवायची होती की ऍक्च्युअल फॅशन शो कसा असतो की फॅशन शो मध्ये काय होतं कसं होतं ह्या सगळ्या गोष्टींना एक नाशिककरांना आम्हाला दाखवायचं होतं की नाशिक फक्त फॅशन शो जो आहे हा लोकांसाठी एंटरटेनमेंट नाही आहे पण ही एक कल्चर आहे इथे म्हणजे जो कपडा आहे आम्ही कसा प्रेझेंट करतो डिझाईन्स कसे राहतात मग ते लहान मुलांवर असो मोठ्यांवर असो मेल्स फिमेल्स कशी असो सो हे आम्हाला नाशिकांना दाखवायचं होतं आणि जे कन्सेप्ट आहे आमचे ते कन्सेप्ट आम्हाला लोकांसमोर सादर करायचे होते आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला अनएक्सपेक्टेड होत आणि ही सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीपासून दरवेळेस आमचे प्रयत्न राहील की तुमच्या समोर नवीन नवीन गोष्टी आम्ही सादर करू एवढंच म्हणतो मी धन्यवाद आणि असंच सपोर्ट करत राहा थँक्यू सिद्धार्थ सर और रूपाली मैडम की मेहनत है और श्री श्रीराज की जिन्होंने बहुत अच्छा इस चार चांद लगा दिए इनका धन्यवाद कहता हूँ और नासिक का बहुत बहुत धन्यवाद कहता हूँ और मीडिया का भी जो हम, हमारा सहयोग किया हमको यहाँ तक लेके आए हमारा प्रचार किया हमारी हेल्प की आप सबसे बहुत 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 धन्यवाद आपका और बहुत खुशी हुई आप हमारा साथ दीजिए नासिक से निवेदन है हमारा साथ दे, और हम आपकी सेवा करते रहेंगे हमने सेवा कोशिश तो, सर्वप्रथम नमस्कार नाशिक सर मैं रूपाली पगारे मे एक इंटरनेशनल डिजाइनर है इंटरनेशनल लेवल वो खूब सारी काम के निकल गावत जेव काम कर संधि भेटली थँक्स टू हुसेन सर त्यांनी माझ्यासमोर हा प्रस्ताव मांडला आणि आम्ही सगळे टीम वर्क मिळून हा ना नाशिक फॅशन वीक बाकीचा ग्लॅमर आम्हाला नाशिक फॅशन वीक आम्ही इथे ऑर्गनाईज केला तर म्हणजे आपल्या शहरात काम करताना खूप खूप जास्त मजा आली आपल्या लोकांमध्ये म्हणजे यामध्ये असणारे पार्टिसिपंट पण आपलेच होते म्हणजे नाशिककर त्यानंतर फॅब्रिक सुद्धा आपले नाशिकचेच होते आणि डिझाईन सुद्धा नाशिकच्याच होते त्यासाठी म्हणे नाशिकमध्येही टॅलेंट कमी नाहीये फक्त संधीची संधी मिळण्याचा उशीर आहे धन्यवाद फाउंडर ऑफ अबी नासिक फैशन वीक का पार्ट बन के आज मुझे बहुत खुशी हो रही है नासिक फैशन वीक जैसा ये पहला आयोजन नासिक में हुआ है एंड मेरी ये बेस्ट विशेष है आयोजकों को कि ऐसे और फैशन वीक होते रहे ताकि हम नासिक को ये आयोजन देखने का मौका मिले थैंक यू सो मच बहुत अच्छी तरह से आयोजन किया है हमारे साथ जुड़ गए हम उनसे पूछते हैं सर क्या कहेंगे च्छे? एक बहुत अच्छा एक्सपीरियंस था मेरा और नासिक में आके बहुत अच्छा लगा मेरा दूसरा विजिट है पर लगता है मतलब बहुत पहले से मैं यहाँ आता रहा हूँ और अच्छा प्रायोजन अच्छा आयोजन और अच्छी कवरेज सारे मॉडल बहुत अच्छे थे फैशन डिजाइनर बहुत अच्छे थे सब ने बहुत अच्छा किया और क्राउड तो वेल डन तो आई एम वेरी हैप्पी टू बी हेयर एंड विश यू लक फॉर द नेक्स्ट टाइम फिर जल्दी हम लोग मिलेंगे लिए तो ने। तो, ने। नमस्कार नाशिक फॅशन वीक बाकी खूप लोकांचं स्वप्न होत आणि ते एकट्याने नाही सगळ्यांच्या सहकार्याने साथ झालेलं आहे आपण सुरुवात केली होती याची एक सिंगल डे शो पासन एक प्रयोग करून बघू आणि एक एक दुसऱ्याचा शो करून बघू पण लोकांनी आणि आपल्या पार्टनर्सने साथ दिल्यामुळे तो एक दुसऱ्यावरनं एक आठवड्यावरती आला आपण एक तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेतली ज्यामध्ये आपण म्हणजे आपले जे मीडिया प्रतिनिधी आहे त्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि संपूर्ण पण पोहोचवलं त्यानंतर आपण दिनांक सहा मार्च रोजी हो नाशिक येथील स्वराज रेस्टॉरंट येथे स्वराज हॉटेलमध्ये आपली रेड कार्पेट गाला रिसेप्शन ठेवलं आणि नाशिकने पहिल्यांदाच रेड कार्पेटचा स्वाद चाखला सात तारखेला जे आपल्याकडे ऑब्जेक्ट डी आर्ट थ्री सिक्स्टी आर्ट गॅलरी आहे तिथे दुर्मिळ आणि मौल्यवान वस्तू संग्रहालय आहे आणि अशा दालना कला दालनामध्ये आपण कलात्मक शोची रचना केली आणि के नाशिकला एक कलेचा स्वाद दिला आठ तारखेला आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आपण इगतपुरी येथील ब्लिस नेचर रिसॉर्ट मध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिला सबलीकरण आणि स्त्रीभूल हत्या हा विषय घेऊन एक कार्यक्रम रचला आणि समाजाला एक संदेश दिला की जर पुरुष किंवा मुलगा हा आपला चिराग असतो तर मुलगी सुद्धा घराची ज्योती असते आणि दोघं समसमान या साठी आहे दिनांक नऊ मार्च रोजी आपण एक आगळा वेगळा प्रयोग केला आणि नाशिक येथील शॉपर स्टॉप मध्ये अचानकपणे गर्दीमध्ये फॅशन शो सुरू झाला आणि लोकांना एक सुखद असा आश्चर्य धक्का दिला त्याच्यामुळे लोकांनाही एक नवीन काहीतरी बघायला मिळालं आणि तो सुखद धक्का त्यांनी आम्हाला छान प्रकारे प्रतिसाद दिला आणि आज दहा मार्च रोजी आपल्याकडे आपला महासंग्राम महा, महा इथे संपन्न झालेला आहे आणि खूप छान असे रुपाली पगारे मॅडम शिवराज जाधव सर अन्य आर्स वॉर्ड्रोबेष डिजाइन सादर किया है सहकार्य महत्व कर करता कुप -कुप धन्यवाद मनपूर्वक आभार धन्यवाद नमस्ते सब ऑडियंस को मैं ये कहना चाहती हूँ ये प्लेटफॉर्म दिया है मेरे भाई ने श्री ने और रूपाली भाभी ने मुझे काफी अच्छा लगा है और ये रैम वॉक मैंने फर्स्ट टाइम किया है मुझे काफी अच्छा लगा है ये सारी चीजें देखकर और इसके आगे भी हम करेंगे और और अच्छे से करेंगे इससे भी नए नए कुछ लुक नासिक में हम लेके आएंगे बस मैं यही कहना चाहूंगा प्रीतम टोकड़े आज बाकी ग्लैमरोमा फैशन वीक नासिक ता हिस्ट्री मतलब पहला फैशन वीक होता है जो पूर्ण वीक चल है खूब धम्ल मस्ती के लिए थैंक्स श्रीराज सर आणि रुपाली मॅम मैं यांनी आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली हा ऍक्च्युली मी लहानपणी केलंय मॉडेलिंग त्याच्यानंतर हा माझा फर्स्ट टाइम होता लाईक आय वॉज बिगनर आणि फॅशन नाशिक फॅशन वीक मला लाईक like, ब्रिज तयार करून दिलाय तो गॅप फिल केलाय त्यांनी सो आय एम रिली फिलिंग व्हेरी ग्लॅमरस आणि अशी ऑपॉर्च्युनिटी परत परत भेटावी ही इच्छा आहे माझी थँक्यू श्री सर आणि रुपाली मॅमने हा प्लॅटफॉर्म आम्हाला मिळवून दिला याच्यासाठी खूप खूप सर थँक्यू आणि मला हा हे शो करून खूप छान वाटतंय तेजल उमेश वडनेरे आहे तो आज नाशिक फॅशन वीक मध्ये आज ग्रँड फायनल होत ने जे सरांनी श्री सरांनी आणि रुपाली मॅमने जी ऑपॉर्च्युनिटी दिली ती खूपच चांगली होती आणि नंदकिशोर सरपंच बड्डी वायकू नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक